खारं कारलं आज मी बनवते अगदी मस्त असं चमचमीत, बिलकुल कडू न होणारं आणि पाण्याचा थेंब एकही न घालता आज ही आपण मस्त अशी चमचमीत आणि रबरबीत ही कारल्याची भाजी बनवणार आहोत. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी पांढऱ्या कलरची कारली घेतलेली आहेत. तर तुम्ही इथे हिरव्या कलरची कारली न घेता पांढऱ्या कलरची कारली घ्या, अतिशय टेस्टी लागतात आणि एकदम मस्त खारं कारलं बनतं. तर इथे आपण पाणी थोडंसं घेतलेलं आहे आणि पांढरी कारली आता आपण कट करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत. आत बिया असतील तर, कोवळ्या बिया असतील तर काढू नका, जास्त निबर झाल्या असतील तर त्या बिया काढून टाकू शकता. तर अशा पद्धतीने इथे आपण ही कारली जशी वांगी कट करतो त्या पद्धतीने आपल्याला इथे कारली कट करून घ्यायची आहेत. तर कारली कट करून झालेली आहे. आता इथे पाण्यामध्ये ही कारली घालूया. थोडंसं मीठ घालायचं आहे वरतून आणि ही कारली आपण आता मिठाच्या पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे एक दहा ते पंधरा मिनिटे. तर इकडे आता आपण खारं कारल्याचा मसाला बनवणार आहोत. तर इथे मी धने, जिरे आणि तीळ आणि खो-, सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे. मी धने आणि जिरे आणि तीळ खमंग असं हे भाजून घ्यायचं आहे, तेव्हाच टेस्ट छान येईल. तर इथे मी मिक्सरचा वापर करणार नाही, तर आज खलबत्त्यामध्ये वापर करणार आहे या वाटणाचा. तर आता आपण या खलबत्त्यामध्ये घातलेलं आहे. पहिल्यांदा कोरडे जिन्नस आपण आता हे वाटून घेऊया, म्हणजे कुटून घेऊया. तर हे कोरडे जिन्नस कुटून घेतल्यानंतर त्यामध्येच आता आपण घालणार आहोत लसूण. तर लसूणचा वापर मी इथे जास्त करणार आहे आणि थोडासा कढीपत्ता घालायचा आहे आणि थोडीशी कोथिंबीर. तर इथे आता आपलं हे वाटून घेऊया छान, म्हणजे कुटून घेऊया. तर अशा पद्धतीने हे आपल्याला कुटून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हे असं कुटायचं नसेल तर तुम्ही मिक्सरचाही वापर करू शकता, पण खूप छान टेस्ट लागते अशा पद्धतीने हे कुटून घेतल्यानंतर. तर इथे आपला मसाला खाऱ्या कारल्याचा तयार झालेला आहे. आता आपण एका प्लेटमध्ये हा मसाला काढून घेऊया. असा जाडसर कुटल्यावरच खूप छान टेस्ट येते, म्हणून इथे मी जाडसर असा कुटलेला आहे. आता यामध्ये आपण हळद घालायची आहे. तर खारं कारलं करणार आहोत तर मिठाचा आणि हळदीचा जास्त वापर करायचा आहे. आणि ते अगदी कलर येण्यासाठी थोडीशी लाल मिरची पावडर वापरणार आहोत. तर तिखट हे खारं कारलं नसतं, अगदी किंचित आपल्याला लाल मिरची पावडर टाकायची आहे. आता इथे कारली आपण स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेऊया. मीठ घातलेलं होतं ते पूर्ण आपण मिठाच्या पाण्यामध्ये ही कारली स्वच्छ धुवून घेणार आहोत, म्हणजे कडवटपणा निघून जातो. तर आता इथे कारली स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता या कारल्यामध्ये आता आपण हा मसाला भरून घेणार आहोत. अगदी थोडंसं बाइंडिंग होण्यापुरतं पाणी घातलेलं आहे. आता पाणी घातल्यानंतर हे मसाला एकजीव करून आपण या कारल्यामध्ये भरून घेणार आहोत. तर जसं आपण वांगी कट करून घेतो आणि वांग्यामध्ये मसाला भरतो तशा पद्धतीने इथे हा मसाला भरायचा आहे. तर अशा पद्धतीने इथे सर्व आता फोडी आपण आता कारल्याच्या भरून घेऊया. तर इथे सर्व कारली भरून घेतलेली आहे. आता आपण कारल्याची फोडणी देऊया.
तर इथे कढई तापत ठेवलेली आहे, तेल घालूया. तेल तापले की इथे कढीपत्ता घालायचा आहे, नंतर ठेचलेला लसूण घालायचा आहे. लसणाचा वापर जास्त करा. आणि नंतर इथे आपण थोडीशी अगदी कलर येण्यासाठी लाल मिरची पावडर घातलेली आहे आणि फोडणी खमंग झाल्यानंतर इथे आपण ह्या भरलेल्या कारल्याच्या फोडी घालूया. आणि आता हे कारलं आता मिक्स करून घेऊया. थोडंसं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवरतीच आपल्याला हे कारलं शिजवायचं आहे. आणि आता वाफेवरती शिजवणार आहोत. तर इथे मी ताट ठेवलेलं आहे कढईवरती आणि यामध्ये आता आपण पाणी घालणार आहोत. तर पाण्याच्या वाफेवरती आपलं हे कारलं शिजणार आहे. तर मी एक पाच मिनिटांनी हे काढलेलं होतं ताट, कारण की आपण हे अधूनमधून हलवायचं आहे, मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून मसाला खाली लागणार नाही. तर बघू शकता इथे मस्त असं पाणी सुटलेलं आहे वाफेचं आणि या पाण्याच्या वाफेवरतीच आपलं हे कारलं शिजणार आहे. पुन्हा एकदा मी एक पाच ते सात मिनिटेवरती झाकण ठेवलेलं होतं. आता इथे आपलं कारलं मस्त असं शिजलेलं आहे रटरट. जे आपण ताटावरती पाणी ठेवलेलं होतं त्या ताटाच्या पाण्याचं वाफ झालेली होती, वाफेचं पाणी झालेलं होतं, त्या वाफेच्या पाण्यावरतीच आपलं हे कारलं शिजलेलं आहे. तर आता हे मस्त असं चमचमीत कारलं शिजलेलं आहे आणि वरतून आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. तर मस्त अशी एकदम चमचमीत खाऱ्या कारल्याची आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपण डिश सर्व करून घेऊया. तुम्हाला जर रस्सा अजून करायचा असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं पाणी वाढवू शकता, पण इथे मी बिना पाण्याचं हे कारलं शिजवलेलं आहे, त्यामुळे इथे आपलं थोडंसं लपथपी झालेलं आहे. तर ही कारल्याची भाजी तुम्ही भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकता आणि हे कारलं बिलकुल कडू होत नाही. अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. खूप छान मस्त आणि झटपट बनणारी रेसिपी आहे. आणि या सर्व साहित्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तिथे तुम्ही जाऊन चेक करू शकता. अगदी सोपी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.